आता इथं आपण ओव्हल शेप घेतलेला आहे. ओव्हल शेप आणि स्क्वेअर शेप तुम्हाला दोन पद्धतीने करायचा आहे. आतून बाहेर येत स्टिच करत यायचंय आणि बाहेरून आत स्टिच करत जायचंय. हे तुम्हाला दोन्ही सॅम्पल व्यवस्थित स्टिच करता येऊपर्यंत तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. आता इथे ओव्हल शेप घेतला मी. आपण जो पेपरवरती शेप घेतलेला आहे तो राऊंड शेप होता आणि त्याचं जे प्रपोर्शन आहे ते आपण इक्वल घेतलेलं होतं. आता इथे काय केलंय, ओव्हल शेप घेतलाय, ओव्हल शेप घेतलाय पण मी त्याचं ते डिस्टन्स आहे ते थोडंसं कमी जास्त केलंय. म्हणजे एकदम आपण आहे त्या लाईनवरती पण आपल्याला कसं स्टिच करायचंय हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. त्यासाठी मी इथे फ्री हँड ड्रॉ केलेला आहे. तुम्हालाही फ्री हँड ड्रॉ करायचंय आणि त्यानुसार इथे स्टिच करायचंय. तर आपल्याला आता मी आतून बाहेर जातीये, सुरुवातीला लॉक करायचंय आणि आपल्या राऊंड शेपला टर्न कसं करायचं ते एकदा पाहणार आहे. जेव्हा आपण राऊंड शेपला स्टिच करतोय किंवा जेव्हा आपले शेप जे ट्रायंगलमध्ये असतात जिथे आपल्याला टर्न करायचे त्यासाठी आपल्याला एक किंवा दीड नंबरची टीप घ्यायची आहे. जो आपला नंबर सेट करायचा असतो तो दीड पर्यंत सेट करायचा आहे. मॅक्झिमम तुम्ही दोन पर्यंत घेऊ शकता, त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला तो नंबर वाढवायचा नाहीये. म्हणजे आपण इथे जेव्हा टर्न करतोय तेव्हा मशीन आपण स्टिच करत करत असताना आपण कपडा जो टर्न करतो तेव्हा टीप जर बारीक असेल तर फार इझिली ते टर्न होत जातं आणि तिथे पॉइंट्स स्टिच करताना पॉइंट येत नाहीत. तर आपल्याला इथे पाहायचंय, आता मी दीड वरती ठेवलेला आहे नंबर, इथे आपल्याला पाहायचंय आपण कसं स्टिच करायचंय. जिथून स्टार्ट करायचंय तिथे एकदा सुरुवातीला निडल आत टाकायची, दोरा व्यवस्थित असा ओढून घ्यायचा वरचा थोडासा बाहेर, आणि आपल्याला आता इथे सुरुवातीला लॉक करायचंय. लॉक करायचं विसरायचं नाहीये सुरुवात आणि शेवटला, एकदम छोटंसं लॉक करायचं. आता आपण जेव्हा ही स्टिच घेतोय, खालची मार्किंग आणि आपले निडल, निडलच्या खाली जो इथं डिस्टन्स आहे त्याच्यामध्ये लक्ष द्यायचं आपल्याला, त्याच्यामध्ये लाईन दिसतीये का. जेव्हा आपण हे स्टिच करतोय तेव्हा आपल्याला जेव्हा टर्न करायचंय, थोडंसं जास्त टर्निंग शेप आहे त्या ठिकाणी आपल्याला थोडासा दाब, एकदम लाईटली दाब उचलायचा आहे, म्हणजे कपडा आपला पटकन सरकेल. जसा शेप आहे तसं आपल्याला टर्न करत जायचंय. कपडा आपल्याला दोन्ही साईडनी पकडायचा आहे, असा फ्री सोडून द्यायचा नाहीये. आपण दोन्ही साईडनी पकडला तर तो व्यवस्थित असा मूव्ह होईल. आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी फिरवत जायचंय.
एकदम स्लो स्पीड ठेवायची आहे, स्पीड वाढू द्यायची नाहीये. ज्या ठिकाणी वाटेल की तुम्हाला कपड्याचा थोडा झोळ येतोय, नीडल आत टाका त्या ठिकाणी आणि मग प्रेशर फूट उचला तुमचं, हे जे दाब आहे तो नंतर उचला. नीडल वरती असताना दाब उचलू नका, कपडा सरकला जाईल, परत ते स्टिच आपली मॅच होणार नाही, कारण इथं सर्कल शेप असल्यामुळे. मेन प्रॉब्लेम आपल्याला जसं जसं आपला शेप छोटा होतोय तसं आपल्याला टर्न करायला, हा जो वरती ओव्हल शेप आहे इथे टर्न करायला अवघड जातं, तर तेव्हा एकदम स्लोली करायचंय आणि कपडा थोडासा जास्त मूव्ह करायचा आहे. तिथे थोडंसं हाताने स्टिच घेतलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचंय. जोपर्यंत परफेक्ट जमत नाही तोपर्यंत स्टिच करत राहायचंय. फ्री हँड ड्रॉ केल्यामुळे शेप्स एकसारखे दिसणार नाहीत आणि आपल्याला तर एकसारखा नकोय. सुरुवातीला तुम्हाला जर एकसारखा घ्यायचा असेल तर घेऊ शकता, पण नंतर फ्री हँड ड्रॉ करूनच तुम्हाला तो स्टिच करायचा आहे. बाहेरून आत किंवा आतून बाहेर तुम्हाला फक्त ते ड्रॉ करत यायचे आणि आहे त्या शेपमध्ये टर्न करत जायचे. जिथे छोटे शेप्स आहेत हा आणि हा, इथे काय करायचे, प्रत्येक वेळेस हाताने चाक फिरवायचे आणि इथे कपडा फिरवत फिरवत टर्न करत जायचे. टर्न झाल्यानंतर परत तुम्ही इथे जेव्हा थोडंसं मोठ्या कर्व लाईनला येत आहे तेव्हा तुम्ही स्टिच मशीननी पायाने स्टिच केलं तरी चालेल.